गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आज आता वाजलेत मैत्रिणी साडेसात झालेत. मस्त फुलं आणलेत मैत्रिणी, मी मस्त देवपूजा करून आज मला मी लवकर फुलं काढली, त्याच्याने लवकर फुलं भेटले नाही तर एकसुद्धा फुल राहत नाही झाडाला. रामकृष्ण हरी वासुदेव हरी हरी हरी. ओम नमो नारायण हरी ओम नमो नारायण. उदबत्त्याचं एक नाही असं पडतंय, त्याच्यावर पाणी पडलं की सगळे डाग पडते पांढऱ्या देवघराला. ओम नमो नारायण हरी ओम नमो नारायण. नम शिवाय. हर हर महादेव शिवशंभो. हे भोळ्या शंकरा, आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव. विठ्ठल रुक्माई आज धुवायची मैत्रिणी, लय दिवस झाले धुवून. सुख करता दुःख हरता. छानपैकी देवपूजा सकाळी सकाळी प्रसन्न वाटतंय मन, मन इतकं छान फ्रेश पॉझिटिव्हिटी आपल्या ह्याच्यात येते ना. आणि रांगोळी एक काढायची मैत्रिणी, पण मला गेले तिथं दुसरंच काम करून आले मी, फुलं घेऊन आले, गेले रांगोळ काढायला. पण रांगोळ काढायची मैत्रिणी, नित्य नियमानं दारात रांगोळी असा शुभ स शुभ शुभकारक लक्ष्मीकारक आहे रांगोळीला. रांगोळी देवांना खूप प्रिय आहे रांगोळी, त्याच्यामुळे रांगोळी काढायची. रांगोळीनं निगेटिव्हिटी पूर्ण निघून जाते आपल्या घरावर. जेवढी निगेटिव्हिटी निगेटिव्ह एनर्जी आलेली असती ती सर्व नाहीशी होती. असो, आता काढेल मी. आपलं दार आहे मैत्रिणी, कधी बी काढायची. सगळं काढलं मैत्रिणी, पण ह्या दोन समय आता उद्या मी सकाळी सकाळी घासणार आहे. आता देव देवपूजा माझ्या लक्षात नाही, मला समयानं असे अशा आवडतच नाही, फ्रेश असं वाटतंय दोन दिवसाला. खरं तर मैत्रिणी एकदा समय लावली ना डबल त्या समयमध्ये लावणी म्हणतात म्हणून वात म्हणजे घासूनच लावायची प्रत्येक वेळेस. तेवढं होत नाही मैत्रिणी करणं आपल्या ज्याला लेकरं बाळ मागं येणार जाणार, भोळा भाव देवा पाव.
ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. धूळ बसली ह्याच्यावर. धुतली ना मैत्रिणी इतकी छान दिसते अशी, साक्षात विठ्ठल रखुमाई आपल्या हे मंदिरातले कशा असते सेम तसंच वाटते माणसाला. ह्यांना जर छोटे छोटे वस्त्र केले ना मैत्रिणी खूप छान वाटणार इथं. पण मला शिलाई कामच येत नाही मैत्रिणी, काय करा. छोटे छोटे वस्त्र शिवले ना खूप सुंदर दिसते मूर्ती. चला मैत्रिणी आपण आरती घेऊ आता छानपैकी. विठोबा रखुमाई देवा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्ना खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव लंबोदर पिता, फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रि दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाण सुरवर वंदना, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहेन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मना प्रकृति स्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.